उन्हाळा आलेला आहे तर मस्त असं प्यायला थंड थंड काय तर आपण बनवूया. तर हे जे तुम्ही रेसिपी बघा, मग कळेल तुम्हाला काय बनवलंय ते. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत टरबूजचा ज्यूस बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा अर्ध टरबूज घेतलंय ताजं एकदम. आता ह्याला कापून घेऊया आपण. बघा इथे सब्जाचं बी घेतलंय, त्याला आपण पहिलं काय करूया, भिजू घालूया. तर एक चम्मच घेतलंय बघा, त्याच्यात होते आपण थंड पाणी. एक पाच सहा दहा पाच मिनिट ठेवायचे ह्याला साईडला, चांगलं भिजतंय हे. आणि कापलेलं आपण काढून घेऊया एका प्लेटात. कापून घेतलंय एका प्लेटात. आता काय करूया आपण, मिक्सरचं भांडं घेतलंय त्याच्यात टाकूया. अशा बारक्या बारक्या फोड्या केल्या त्या, त्याच्यात टाकूया बघा पुदिना, ताजा एकदम पुदिना घेतलाय. अर्धा चमचा बघा काळं मीठ, अर्धा पिवळ्या लिंबूचा रस आणि ह्याला मिक्सरला लावून घेऊया. बघा ब-, मस्त असं बारीक करून घेतलंय. आता काय करूया आपण, ह्याला पहिले चाळून घेऊया. तर बघा बी बी असलेलं निघून जातात सगळं चाळलं म्हणजे. ह्याच्यात बर्फ, टरबूज कापून घेतलेलं बघा बारीक बारीक. सब्जाचे बी टाकूया. बघा किती छान फुलले ते. बनवलेला ज्यूस ओतूया. ज्यूस बनवून एकदम रेडी आहे आणि किती मस्त झालाय बघा. नक्की तुम्ही बी करून बघा. आता उन्हाळा आहे, बाहेर कुठनं तर आलं म्हणजे थंड थंड काय तर पिवावंसं वाटतं. तर ही नक्की रेसिपी करून बघा तुम्ही आणि कशी वाटली ते बी सांगा मला. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातोर पीत राहा, खात राहा, मस्त राहा.